जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आलो आहे मासे धरायला.
आज आपल्याला कंडाळ्याने लहान मासे पकडायचे.
चला मग कंडाळ सोडून आणि मासे धरू.
जाळ्याचा थोडा गुत्ता होता, तो काढून घेतलाय. जाळं लावून झालंय फायनली आपलं. आता थोडं वेट करू आणि बघू किती मासे सापडतात. एक तास वेट करून डंगे उतरलाय कंडाळ काढायला. बघू आता किती मासे सापडतात ते.
पूर्ण जाळ जमा करून झाले. आता बघू किती मासे. मासे तर बरेच दिसतात ते, मोठ्या साईजचे मळे.
मस्त आहे. बापो.
बघा किती मोठ्या साईजचे मळे सापडलेत.
काही काढलेले नाही अजून.
एवढ्या मोठ्या साईजचे मळे सापडलेत आणि जाळ टाकले पिशवीत. काही मासे ते घरी जाऊन काढणार आहे. इथंच संपवतो व्हिडिओ.
ते लाईक, फॉलो, कमेंट काही.
याच्यात टाकाय बाई.